निसर्ग म्हणजे परमेश्वर. त्या निसर्गातल्या प्राचीन काळातल्या सुद्धा अशिक्षित बायका इतक्या स्वतःवर त्या प्रेम करायच्या, निसर्गावर प्रेम करायच्या. आणि याच्यासाठी एकच मी तुम्हाला ओवी ऐकवते. सुपभर सोनं शेजी झाकून घेती गळा, सुपभर सोनं शेजी झाकून घेती गळा, बाळराजस माझं तान माझा उघडा पानमळा, बाळराजस माझं तान माझा उघडा पानमळा. म्हणजे सुपभर सोनं शेजारी चोरीला जाईल म्हणून गळा झाकून घेते, पण माझा बाळ म्हणजे माझा पानमळा. म्हणजे केवढी ही निसर्गातली उपमा एका आईनं आपल्या मुलाला दिलेली आहे. कारण ही पानमळा म्हणजे एक प्रतिष्ठेचं उत्पन्न मानलं जायचं. आणि जशी बाळाची निगराणी राखावी लागते तशी ह्या नागवेलाच्या पानांची निगराणी करावी लागत होती. आणि त्या पानमळ्यामध्ये मोर असायचे, आज मोर पण नाही आणि पानमळा पण नाही. आणि म्हणूनच आज ह्यासाठी हे पर्यावरणाचं व्यासपीठ आपण उभं केलेलं आहे. आणि दुपारी आपण सविस्तर ह्या विषयावर बोलणार आहोत. मला एवढी संधी दिली त्याबद्दल परत एकदा धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. मला वाटते पुढच्या सेशनचं अध्यक्षीय भाषण आपण आत्ताच केलेलं आहे.
रेश्माताई, वास्तविक हा काव्य खजिना खरं तर जयश्रीताईंनी पुढच्या सत्रामध्ये उघडायला हवा होता अशी आपल्याला अपेक्षा होती. काही हरकत नाही, आपण पुढे जाऊया. जयश्रीताईंचे परत एकदा आभार मानते.
क्षमा असावी, पण मुळीक सर म्हणाले मला ती कविता द्या, मला घरी जाऊन बायकोला ऐकवायची आहे. म्हणून सरांना मी आत्ताच मागितल्यामुळं माझं स्त्री शक्तीची उत्तुंग भरारी तरीही स्त्रीभ्रूण हत्या का हे शासकीय ग्रंथालयाला निवड झालेल्या पुस्तकाची चौथी आवृत्ती सप्रेम भेट देते. ह्या पुस्तकामध्ये ती कविता आहे आणि आपल्याला कोणाला हवा असेल तरी माझ्यासोबत पुस्तकं आहे.